आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एकाच छताखाली मिळते कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगण. NEET, I I T, J E E mains आणि advance M H T C E T या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाऐंशी एकोणसत्तर साठ शून्य सात शून्य शून्य.
लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी शिर्डी लोकसभा मतदारसंघात शनिवार दिनांक वीस एप्रिल रोजी एकही नामनिर्देशनपत्र दाखल झाले नाही. शिर्डी लोकसभा मतदारसंघात नामनिर्देशनपत्र भरण्यास अठरा एप्रिल दोन हजार चोवीसपासून सुरुवात झाली. मागील तीन दिवसांत आतापर्यंत अठ्ठेचाळीस इच्छुक उमेदवारांनी एकोणनव्वद नामनिर्देशनपत्र प्राप्त करून घेतली. नामनिर्देशनपत्रे प्राप्त करून घेतलेल्यांपैकी भाऊसाहेब राजाराम वाकचौरे, शिवसेना ठाकरे गट यांनी एकोणावीस एप्रिलला आपले नामनिर्देशनपत्र दाखल केले आहे. उर्वरित सत्तेचाळीस जणांनी अद्याप उमेदवारी अर्ज दाखल केलेले नाही. यात सतीश भिवा पवार, संजय हरिश्चंद्र खामकर, बाळासाहेब हिरामन भोसले, ॲडव्होकेट सिद्धार्थ दीपक बोधक, चंद्रकांत संभाजी दोंदे, अभिजित अशोकराव पोटे, डॉक्टर जयंत दामोदर गायकवाड, चंद्रकांत सखाराम बागुल, चंद्रहार त्र्यंबक जगताप, ॲडव्होकेट नितीन दादाहरी पोळ, प्रशांत वसंत निकम, किशोर दादू वाघमारे, सुधाकर प्रभाकर रोहम, राजेंद्र सखाराम घायवट, शंकर संभाजी भारसकर, संदीप सीताराम घनदाट, अशोक अनाजी वाकचौरे, गोरख तानाजी बागुल, राजू नामदेव कदम, राजेंद्र नामदेव जाधव, सदाशिव किसन लोखंडे, दिलीपराव भाऊसाहेब गायकवाड, उत्कर्षा प्रेमानंद रुपवते, विशाल बबनराव कोळगे, योगेश रवींद्र जाधव, यशवंत रामा म्हस्के, योहान रोहिदास साळवे, रवींद्र नाना पारखे, संजय पोपट भालेराव, बबन लहानू गवळी, विश्वास दादासाहेब माघाडे, विजयराव गोविंदराव खाजेकर, गंगाधर राजाराम कदम, अश्विनी चंद्रकांत दोंदे, नचिकेत रघुराम खरात, विनोद मारुती आहिरे, नितीन नवनाथ उदमले, संतोष तुळशीराम वैराळ, रावसाहेब रामचंद्र गायकवाड, शरद केरू खरात, चंद्रकांत केरू खरात, जयाबाई राहुल डोळस, बाबासाहेब मुरलीधर आंबेडकर, डॉक्टर अशोक बाजीराव मांकाळे, प्रशांत सदाशिव लोखंडे, भाऊसाहेब धोंडीराम देवारे व प्रथमेश विलास गोतीस या नावांचा समावेश आहे. महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे हे बावीस एप्रिल रोजी आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे आणि यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित राहणार असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. प्रतिनिधी मोबिन खान, my news, Shirdi.